सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मांगल्य मांगल्ये शुभे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्री, नवरात्री म्हणजे काय? देवीची 9 दिवस केलेली आराधना, देवीची केलेली पूजा, देवीचा केलेला जागर. ही देवी कधी तुळजा भवानी असते, कधी रायबा देवी असते, कधी केलंबा देवी असते, कधी जितू आई असते, कधी एकवीरा असते, कधी तुळजा भवानी असते, कधी महालक्ष्मी असते. अशा विविध रूपामध्ये ही देवी आपल्याला पावत असते, आपल्याला दर्शन देत असते. कधी ती घरामध्ये लहानसं लेकरू असते, कधी ती माया करणारी आई असते, कधी ती संस्कार करणारी आजी असते. अशी ही नारी शक्ती, महिला शक्ती, तिचा जागर आहे. हा परमेश्वर, हा भगवंत जरी आपल्याला दिसत नसला तरी या मातीच्या प्रत्येक कणाकणामध्ये, या सृष्टीच्या प्रत्येक चराचरामध्ये या भगवंताचं, या परमेश्वराचं अधिष्ठान आहे. इथे उपस्थित सर्व महिला असतील आणि सर्व बालगोपाळ असतील, त्यांच्या मनामध्ये या परमेश्वराचं अधिष्ठान आहे. अशा परमेश्वराला, परमात्म्याला आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी साष्टांग दंडवत घातलं जाईल आणि आजच्या कार्यक्रमाला मात्र सुरुवात केली जाईल. इथली माती सांगून जाते छत्रपतींची गाथा, सह्याद्रीनं टेकला तिच्या समोर माता, असा जगातील सर्वोत्तम राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला. अशा राजा शिवछत्रपतींना त्रिवार अभिवादन केलं जाईल आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात केली जाईल. आई रायबादेवी माते की, आई माऊलीचा नाच काय आपको? आई माऊलीचा आधी आधी ए हंडवून आले हो का तुम्ही? अशा चालता होतं नाचायचं आहे, हंडवून आले हो. हा शाबास. हळदीला कसे जाता या ना असं नाचतावर संगीत आवाज जाते. ओ ताई तुम्ही बाजूला होता मग रेंज नाही येत रे, प्रॉब्लेम होतो.
सहा सहा सहा. I I याब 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 काय I I. अगं सहा नाही सहा, हिला धर. सहा काय सहा, आठवी आली तर पंचायत करशील का काय करशील? हे अंगण आलंय तुमचे.
तारा अडकित्याला घुंगरा बारा, सोडते पदर घालते वारा, एकची चावी दोनचा टाळा, उघडून पाहते स्टीलचा ताट, ताटावर भात, भातावर डाळ, डाळीवर तूप, तुपासारखं आमचं रूप, रूपासारखा असेल आमचा जोडा, जोड्यासाठी आणली झील. आली पंढरपूरची इन, इननी आणला पैका, नाव घेते ऐका, नाव घेते एक भोसल्यांची लेक, नाव घेते ऊन पाटलांची सून, नाव घेते काची सागरची भाजी, नाव घेते कथ्या रुद्राची आत्या, नाव घेते कुईनी संकेतची वहिनी, नाव घेते कस्तुरी सौरभरावांची अस्तुरी.
हे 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 काही पाठी बिटी काही नाही. या या वाचताय तो आई. आता वस्तू जमल काय? आता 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 चल जाऊ माझा. नाताचा नाव आपला कार्यक्रम हिट झाला पाहिजे. नाताचा आहे. कस्तुरा काकू आलीच्या आलीच्या सुनस नाही तुला आटपाच्या पहिल्याचा जा.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, भूषणरावांची हीच माझी पहिली चॉईस.
कंची पहिली चाळीस. थांब परत घे जरा ऐकू दे लोकांना.
तांदळाला म्हणतात इंग्लिशमध्ये राईस, तांदळाला म्हणतात इंग्लिशमध्ये राईस, भूषणराव हीच माझी पहिली चॉईस.
नक्की नाही? लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? थांबा आता सांगा इकडे. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
मॅरेज.
मग कसा का कोणी जमो? अरे साधा काम ना, होम मिनिस्टर आहे आदेश भाऊजी तिकडं आणि अक्षय पाटील इथं. ए म्हणून दगड लाईन लागेल असं नको सांगू. तो टोकन नंबर आहे. चला जाऊ दे आता.
खंडेराय खंडेराय हे येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला ताराया ताराया, तुझा थोराया ग माया, माझ देवाच गुण गाया र गाया. सदानंदाला हे सदानंदाला सदानंदाला हे सदानंदाला सदानंदाला पाहू सदानंदाला, खंडोबरायाच लागबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला, लागबाई लागल मुरल्याला, लागल मुरलीला, लागबाई लागल माथ्याला, लागल मुरलीला. त्यांच्या त्यांच्या काय होते का बघू पहिला, मग आपण जाऊ.
बघूया काय मी त्यांचं ऐकते जरा थांबा.
ए थांब, ए इकडे या, पंच आहे इकडे. काय काय तुमचा प्रश्न आहे या? काय काय प्रश्न इकडे या. कोण मागच्या आला?
दोघाही माघार ग्रुप
एक दिवस आहे, एक दिवस यांचा ना पट्टाचा नाही, आधी तुला माहिती नाही. आपल्या शेंड्या धरतील या. या, सगळ्यांना या. हा, चला, चला, या.
राजेश पाटील. चहात दूध, दुधात खारी, राजेश रावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
वा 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 वा.
मी मास्तर आहे हो मला तो. मला वाटतं असं आंटू पांडू कोणतरी उभा राहिला. आंटू पांडू नाही.
मास्तर आहे.
रेबदेवी कोणाला पावली गो, रेबदेवी कोणाला पावली, पावली अक्षय पाटला, पावली अक्षय पाटला, पावली अक्षय पाटला, पावली अक्षय पाटला, अक्षय पाटला, पावली अक्षय पाटला, अक्षय पाटला.
आणि माहिती आहे ना, हे कार्यक्रम कधी घ्यायचा होता आपल्याला, पण त्या देवीला मान्य नव्हतं हो. आज ती तारीख आली जवळ. होय, चल चल नखरे, चल चल नका रायबा देवीचे दर्शनाला, हो देवीचे दर्शनाला.
सगळी ठणठणीत आहे. मी काय पण बोलय, माझा कामच हे आहे. आता बघा नीट, आता आपण चालून चला. दादा गाणी नाही वाजवायचं. चल मला चला चला ना बाय बाय ना. याला काय होतं रे मायपाले? रेडी ना? मूर्ती दादा बरं आहेस नाही, लक्ष गेला माझं पटकन. रेडी? हॅलो मला मला
आपण आता सध्या आपण आहोत मळ्यात, आता आपल्याला जाते मळ्यात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम रावे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा तुमचा लक्षात पाहिजे. मी आता पटकन जाणार आहे मळ्यात. मळ्यात चला मला चला मला मला थोडं पार्टी झालं तर बरं होईल, लयच वेळ हे केलं. रेडी? चला मला चला चला.
अरे तोल गेले ना ताईचा वाटतंय. मला चला मला चला. हे थांबा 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 ताई, चला. एक घ्या ताई म्हणते रे, एक 8:31 झाले घड्याला पण मी बघतोय, मी जास्त काय घेणार नाही, तो उडतील बरोबर. मला हे चला चला ताई चला. असा असा अंगान येते यांचे वारा एवढे लवकर करा आणता अंगान वारा. हे कोणचे अंगण बिगण येई नाही ते बँजू वाजवलं तुम्ही. अरे बाबू सगळ्या कार्यक्रमाचा सत्यानाश करतील. आताच सांगा मला. मला अरे जाते रे तोल असा वे नाक बीक फुटून नको घेऊ. विचार तेवढं इथे येऊया आता. चला चला ताई माझी वाट बघी तू. ओके रेडी, चलो. मला चला मला चला चला. मला माहिती होते, मला माहिती होतं माझी कोण काय आलं माहिती काय, त्यांचा माझ्या शब्दांचं लक्ष नाही, मी पाय हलवतो तसा. तरी
मला चला हे चलो आता चलो. एवढा लेट आलो तो पाय दुखते तर राहतील माझे. आल्या तर
आई तेव्हा नाव घे त्यांचं काय, तुझं नाव पूर्ण सांग मग मी बरोबर बोलते.
सोनाली लक्ष्मण पाटील. लक्ष्मण दादा हाईस कामाला जाऊ दे, त्यांचं नाव घेशील नाही, नको ना, रसिका ते घेईल मला माहिती घेत आहे.
भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, महेश रावांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त.
जबरदस्त आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष झाला, कारण आपण पाहतोय ना आई रायबादेवीचं नाव तुम्हाला माहिती नसेल काही करा का ठेवला म्हणून. म्हणजे आमचे गुरुजी आहेत ना टाकपाड्याचे, त्यांनी मला सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे रायबा हा मावला होता, तो आपल्या गावामध्ये आला होता आणि त्या रायबाच्या नावावरून रायबा देवी नाव पडला, असा आपल्या गावाचा इतिहास आहे. अजूनपर्यंत माहिती नव्हतं, तुम्ही आता माहिती दिली. वयाच्या क्षत्रिय रक्ताचा शिवराज्याभिषेक घातला, कणभर मावळ्यांना घेऊन मुठभर यवनांचा पराभव करणारा असामान्य योद्धा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला. त्याचा राजा शिवछत्रपतींना सर्वांच्या साक्षीनं त्रिवार केलं जाईल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. ताई तुमचं नाव सांगायचं, तुमच्या आव्हानचा उखाणा घ्यायचा फटका.
नमस्कार, मी जीविता सुशील गावण. सूर्याला म्हणतात सन, चंद्राला म्हणतात मून. सूर्याला म्हणतात सन, चंद्राला म्हणतात मून. सुशील रावांचं नाव घेते गावाची सून.
साडी साडी बोलू ती वाजवा तुम्ही आता. शाबास. धावल कोण आता जास्त? धावा धावा अगं फास अरे फास आहे, संपला आता या. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, जरा जोरदार टाळ्या वाजवा. शाबास. हे तुम्ही माते पावगो माझे नवसाला, गाव देवी माते पावगो माझे नवसाला, पावगो माझे नवसाला, आई गाव देवी माते पावगो माझे नवसाला. वाजते रो जाऊ दे पिरा गावाची. सगळ्यांच्या हात वरती टाळ्या वाजवा जरा, सर्वांच्या हात वरती युट्यूबला दिसू द्या. आई गाव देवी माते भाऊ माझे नवसाला. अति उत्साह, अति उत्साह. माझी रायबा देवी तू महिमा मी गाईन ग, माझी रायबा देवी तुझा महिमा मी गाईन ग, महिमा मी गाईन ग, माझी रायबा देवी तुझा महिमा मी गाईन ग, माझी रायबा देवी तुझा महिमा मी गाईन ग, माझी रायबा देवी तुझा. अगं मावले काय सांगायला करता काय करू दे, काय करायचं तर करू दे. यांना सांगलाय मराठीचा पेपर नाही इंग्लिशचा पेपर सोडून या पण. वा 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 वा, शाबास. थांबा, मला काय करायचं आहे, थांबता नाही थांबा. आई धक्का लागलाय. अरे ए आता ताई ताई, अरे काय जाऊ दे, थांबू दे, त्यांना हाऊस आहे, हाऊस आहे, थांबू दे. कृष्णाचे बघ नाही. ए माझी रायबा देवी तुझा महिमा मी गाईन ग, माझी रायबा देवी तुझा महिमा मी गाईन ग, माझी रायबा देवी तुझा महिमा मी गाईन ग. थांबा थांबा, बस झाला बस. ए ताई मिरवीन तुला पालखीत मिरवीन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. ताई 3 झालेत, आता 2 लावायचे आहेत वरती. ताई तू धावलीस तर होईल. रसिका ताई थकलेली आहे पहिल्या राऊंड मध्ये, त्याच्यामुळे ताई तुला चान्स आहे. पायी चालत नेल या सत सबुरी वाला मला लागली चाहूल.
धावला तुम्ही आता, शाबास. धावल कोण आता जास्त? धावा धावा. अगं फास फास. आता धावत नाही आहे, थांबा आता. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, जरा जोरदार टाळ्या वाजवा. शाबास. तुम्ही माते गाव माझे नवसाला, गाव देवी माते गाव माझे नवसाला, गाव माझे नवसाला, आई गाव देवी माते गाव माझे नवसाला. कोणाच्या दिलं जाऊ पिरा गावाची. सगळ्यांच्या हात वरती टाळ्या वाजवा जरा. सर्वांच्या हात वरती युट्यूबला दिसू द्या. आई गाव देवी माते माझे नवसाला माते अगं ताई. ऐसा है रेडी. ए थांबा, वारंवार करू दे हुशार. ए रेडी रेडी रेडी.
पावरे तुझ्या तुला कुंकूचे गुण गावरे. 1 2 3 2 3 येस, शाबास. एक मिनिट, शाबास. पैठणी घे ना तू. पाय टाकल्या. हो, शाबास, एक नंबर. बघा करा, बघा करा, बघा. बस, विनर विनर. आजच्या रावे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा विजेती ठरते रसिका महेश मात्र. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
रावे होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रथमतः मी या कार्यक्रमाचे जे होस्ट होते आपल्याच गावचे सुपुत्र श्री अक्षय जनार्दन पाटील, प्रोफेशन त्यांचे ते शिक्षक आहेत, पण त्यांच्यामध्ये देवाने आणि आपल्या आई रायबादेवीने खूप कला दिलेल्या आहेत. प्रथमतः मी त्यांचं स्वागत आणि आभार मानेन की त्यांनी आज कंटिन्युअस त्यांना 14 शो आहेत, तरी पण आज 15वा शो त्यांनी आपल्या गावामध्ये आणि त्यांचा मोलाचा वेळ दिलेला आहे. तर मी माझी विनंती असेल आमच्या मौर्य ग्रुपतर्फे आमचा एक मेंबर येईल, त्यांचा हॅलो सत्कार समारंभ. हॅलो, खरंच अक्षय तुझी अशीच प्रगती होत राहो हीच रायबादेवीच्या चरणी मी प्रार्थना करतोय. असंच तुझा यशस्वी माझी विनंती असेल अक्षय पाटील यांच्या आई प्रभावती काकी, हॅलो, तुमच्याच हस्ते तुमच्या मुलाचा सत्कार आम्ही करणार आहोत. तर माझी विनंती असेल काकी, ही मानाची शाल तुम्ही त्यांच्या खांद्यावर टाकायची आहे. ओके, तर अक्षय पाटील स्वतः आईच्या खांद्यावर मानाची शाल आणि श्रीफल आणि ही जी शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे ती स्वीकारणार आहेत.
असं म्हणतात याच्यासाठी केला होता आत्तासाठी शेवटचा क्षण बाबा गोड हा दिवस मला बघायचा होता. फक्त एक खंत वाटते ती माझ्या बाबांची. 3 वर्ष बाबा जाऊन गेले, पण ते देखील अजून हा बघत असतील, कदाचित त्यांनाही आनंद झाला असेल, यात मात्र शंका नाही. आज मात्र मन भरून आलं की या माऊलीचा सत्कार होते. आज मात्र मला खऱ्या अर्थाने तिच्या पोटी जन्म घेताना वाटते, ज्या रावे गावात जन्म झाला त्या रावे गावाच्या भर सभा मंडपात याच मंदिर मैदानावर आई रायबादेवीच्या समोर हा आई माझ्या आईचा सत्कार केला जातोय. माझ्याकडून चूक भूल होत असेल, आईला काही चुकून बोलत असेल बऱ्याच वेळा, पण तो प्रेम मात्र इथे दिसून येते. धन्यवाद मानतो मी मोरया ग्रुपचं आणि या रावे गावाचा सन्मान मात्र माझा आईचा आणि माझा इथे केला जातोय. हाच याच्यासाठीच मी प्रयत्न करत होता, हा प्रयत्न मात्र यशस्वी झाला. अजून बरंच मोठं व्हायचं आहे, फक्त आपल्या सर्वांचा आशीर्वाद द्या. जगलो वाचलं तर अजून तुमची सेवा माझ्या अमुक वाणीतून करेल आणि बराचसा प्रवास अजून मला करायचा आहे.
रावे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा.
धन्यवाद.
घड्याळात 8 वाजून 55 मिनिटं दिलेत. आयोजकांनी आपल्याला 9चा टाइम दिलाय. तर काय सांगतोय का, रामवाडीचा राजा, रामवाडीचा राजा रामवाडी यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक निवृत्तीदादा पाटील यांनी आम्हाला पैठणी साडी दिलेली आहे एक नंबर विजेत्यासाठी. तर त्यांचं मंडळ आहे, तर त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून मला स्पॉन्सरशिप आहे, तर त्यांनी त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक
DJ Asif SK K K K.
DJ Asif SK.
धन्यवाद असेल. अक्षय पाटील जर का लहानसा कलाकार आज खुर्चीवर उभा राहून हजारो जनतेला इथे एकवट करतोय. आई रायबादेवीच्या ताकद मात्र या अक्षय पाटील मध्ये आहे आणि हाच मात्र आज चांगला गुण रावे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा. बँडो पार्टी एक नंबर. हो हो हो, माईक पार्टी इथे माईक आलंय.